हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर आज बघा वावराचे तळे. पाऊस आला नाही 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 ना आला तर असा धिंगाणा केला ना तर विचारूच नका, इतका धिंगाणा केला. चाललंय वर्षा वावरात किती पाणी साचलंय बघायला. सगळीकडे पाणी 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 झालं. आणि काल इतकी यांना देव देव कपाशी लावली ना, पर मांड्या पोटऱ्या पार जाम झाल्या.
त्याच्यामुळे खूप पळायला लागलं.
नदीला पाणी, नदीलाच पाणी आलं हो डायरेक्ट. आणि कुणाचं पाणी वाजतंय गाडी?
वरून पाणी येत असतं नाही, हे काय सर्व
हा, चाराच वाजतंय धब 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 धब.
वर नाही दिसत काही.
हा,
नाही दिसत वर.
पाणी नाही ना.
वर खूप दिसत
हा
ते ना. नाही नाही, पाऊसच बंद नाही ना.
हा, रात्रभर चालू आहे.
पाऊस बंद झाला असता ना आतापर्यंत काही पाणी नसतं राहिलं.
हा
आता पाऊस बंद झाला एखाद्या रात्री पास होईल पाणी तेव्हा.
हा हा, आमच्या वावरातून चर कसा चाललाय, बदा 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 वाट.
यांच्या वावरात नाही राहत पाणी.
याच्या तवाच कोरडे फट होते.
ते लागलं होतं मागं उथळायला पाणी तिकडं, पण ते सर्व उकरल्यामुळं पाणी नाही ते चांगलं लागलं होतं.
हा. चांगलंच पाणी चाललंय खळखळा.
हो. आता होते पाणी पण पुन्हा पोलचं तिथे दिसतं.
हा
इकडं पाहिलं घासापर्यंत झालं.
Bye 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 bye.
हा
खालचे दही बी डबडब आहेत कोडे.
आहे ना? पासच नाही झाले पाणी, काय होणार आहे मग? तिकडचं वरचं पाणी आलं सगळं आत घुसत इकडं, आणि नंतर जेव्हा कमी होतं का तेव्हा पास होत सगळं कमी.
हम्म. हा,
पाहिलं
हे इथं बशी खांदायला पाहिजे.
आताच नाही यावं लागेल, थोड्या वेळाने यावं लागेल, कारण की हे पाणी आता पास होईन तेव्हा, आणि जेव्हा मधलं गुतन का थोडं तेव्हा यावं लागेल.
हा हा, बघा वावरात तळे जस काय पोहावं त्याच्यात जाऊन.
हे उथळलेलं दिसतंय आणि परत आता कमी झाले कमी झाले.
हम्म.
असं जर पाऊस झाले कपाशी काय टिकायच्या वावरात.
हम्म.
हं?
मला या वावरात धाकच नाही पडत बाई. त्याच्यामुळे मी आणलं इथं खाली चारा करून देत. हे किती पाणी साचून द्या गुडघे त्याला, पण लगेच कुठं वर नाही राहत, पण वर काय भानगडी काय ते वावर असं पड पीळ पीळ राहतं, वर पाणी नाही दिसत पण खालून असं पीळ पीळ राहतं.
पण तिथं उलट राहत नाही पाणी पण तुम्ही तिकडे बस. हा
तर ते
नाही पण पाणी हे झालं ना मग काही नाही. काय झालं यंदाच्या इथं कपाशी येईन मला तर वाटत.
मग काय करा दुसरं?
नाही तर मिरगाचा पाऊस द्यावा मग करू.
हा.
हा.
मग कस काय तिथं कपाशा तरी हात हे झाले तर दुसरं तरी काय करावं?
नाही.
का एवढे तारे तरी काय एवढे एवढे जाणार आता एवढे 2 एकर कुठे तारेच नाही निघाले.
हा ना.
पाहिलं का?
तर
हा?
तरी मध्ये वळण टाकलंय बरं का आत्ता.
हम्म. तरी जा हे जात ना इथून.
इथून गेलं.
हम्म.
हे काय?
इथून जरी नसतं गेलं तर तिकडून पुढून गेलंच असतं.
हा.
उथळलंच असतं पाणी.
हा.
हम्म.
Bye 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 bye. आणि इकडून राहिली ना लावायची?
हा.
इकडून राहिली ना लावायची?
हा, हे इथून राहिले ना ते पोलपासून ते बोरच्या त्याच्यापासून एवढं सगळं राहिलेलं.
हम्म.
हे काय इथून राहिलेलं.
हम्म. बरं झालं इकडं लावायचं तर राहिलो. पाहायचं नाही तर मग एवढ्या जागेत द्यायचं दुसरं काहीतरी करून.
हम्म. पाणी इकडे
हे इथं आवाज आणि त्यांचं बी तुंबलेलं आहे ना ते नळाचं खांदलं, त्याच्यामुळं हवा किती पाणी शिरत यावं वावरान. इकडं जा.
नाही हे झालं ते पाणी ते काय होणार, पास होणार आहे. एवढं पाणी नाही पास.
हा, भोक्षे पडले.
बोगदा झालाय.
<laughs> आणि इथं वाव हे कस काय गड्या, दगड कस काय गड्या?
ते हे दिसतंय, रस्ता केलेला दिसतोय, जागेवर वरून माती टाकली वाहून दिली.
हा, एक आकडा आहे ना. काल मी इथं होतो तवर बचकन पडला माझ्या अंगावर, बरं नाही पडला.
काय?
एक आकडा.
आता पडला का?
एक कालच पडलेला आहे ना, एक परत पडला वाटतं आणि एकच राहिलाय वर.
आता ते एक काढावं लागेल नाही तर येऊन करून
हा. साऱ्यांच्या चपलान बाटल्यान फिटल्यान सगळं काही सारांनी असतं बाया लोकांचं वरल्या गाड्या. येतं इकडं वावरानी मग. इकडच्या वावरातलं तळ झालं निघून फुटलं.
इथं कपाशी लावली सरीने, किती पाणी साचलं. आता काय करेन तर करू ते पाऊस पाणी कपाशी उगून देतं का नाही. कोणाची पाणी प्यायची बाटली वाहून आली काय नु. गेले होते खड्ड्यात, बाटली काढावं म्हणलं, नाही काढता येत बुवा. नसलेला उद्योग. बाटलीला कापड बिपड शिवलेलं कोणा तरी बाटली वाहून आली, पण काढताच आहे ना तिथं बाटली. कापड बिपड शिवलेलं कोणाची तरी वाहून आली. त्यामुळे मासार पार.
उघडलं तर पाच होईल पाणी, मग काय करायचं तरी आता?
हा.
हात घालायचं आता.
हा.
ते तेच तिथं निघत असते उघडं पडलं.
ते दगड किती टाकलं, दगडातून जाणार तिथं असं चांगलं लिपण पाहिजे, हा माती पाहिजे.
नाही ना.
जाऊन द्या, जे होईन ते होईन, देवाच्या भरोसे. काय करावं मग, तळतळ करून काय होणार आहे का नाही?
आता कमी होणार पण त्यात कमी व्हायला लागली.
हा.
जे व्हायचं तेवढं आता वाहणार आहे जे उत याला लावण्याच ठिकाणी मग राहणार आहे.
हा. हम्म.
ते काय तिथून हे झालं उथळ, आता आता बंद होईल, काही पाणी राहणारच आहे.
हम्म.
काही पाणी साचतं तिथे.
हम्म.
आता असे पाणी पाहिजे का, खत टाकलेले त्याच्यात वाहून.
मग काय.
आहे का नाही?
हम्म. मग आपल्याला दरवर्षी गवताचा उपराळा लोकांचाच आहे, नाही तर आपल्या वावरात गवत होऊन देत नाहीत आपण एवढे.
हम्म.
पण मग हे असं पाणी वाहिलं का सगळं वरलाकडं काँग्रेस फिंग्रेस सगळं बी येतं आपल्या वावरात.
शेणखत
शेणखत जाते वाहून. इथं काय घास टिकायचं बाय, आणखीन पुढे टाकलं तरी जाऊ ना.
नाही तर मग वरती पण मग एक सलग नाही होत.
वरती मग दरवर्षी तिथं होतं ना ते.
आहे ना.
आता 2-3 वर्ष मग किती गचलं ते.
नाही नाही, तिकडं पोलचं तिकडून कोपऱ्याला, नाही तर मग टाकाय तिकडं कुठं लई पावसासारखं राहतं
हा, मग काय तर.
जातं निघून.
हा.
आता मागच्या वर्षी आमचं इथं नाही का साचलं होतं, पण तरी राहिलं ना.
हम्म.
गेले कलर लगेच फुलला घराचा.
कायचा? हा हा, धूळ धुवून गेली ना.
हा येते. वरच्या वावरात नाही राहिलं बरं का. वरच्या वावरात नाही सऱ्यांनी उली उली, पण खालच्या वावरात तळच आहे घासा पोती पॅक.
असं का?
आणि हे झाले.
काय?
ते तुंबलेवण झालं ना त्या आबाश त्या यांनी आपल्या रस्त्यानी आपण रस्ता केला खाली जायला.
हा.
त्याच्यामुळे थोडं तुंबलेवण झाले.
तिथं तो काढावा लागेल. वळण नाही फुटले ना?
वळण नाही फुटले. यांच्या वावरात फुटलं एक भोगतं पडले.
हा, मग फुटायला. चला, जा तुम्ही आवरून मग लवकर.
चला, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आमच्या वावरातलं तळं कसं आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सांगा का एवढी यांना देऊन कपाशी लावली, त्याचा काहीच उपयोग नाही झाला. बघा मग, असं असतं शेतकऱ्याचं काम.
नाही पण वरच्या खोड्यात नाही पाहिजे. मग काय नाही म्हणायचं.
वरच्या घोड्यात नाही. वरच्या घोड्यात फक्त सारे सारे भरलेले.
नाही, मग नाही अडचण. फक्त खाली नाही लावली ते बरं झालं.
हा, खाली तळाची पूर्ण.
ते खाली आता काढून द्यावं लागेल पाणी.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला मग बाय. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघा.